आज आपल्या सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल सज्जनो, बाळू महाराज मी प्रत्येक कीर्तनात बोलतो. राहुल शेव राहुल महाराजाला माहिती, संकेत महाराजाला माहिती, त्या दिवशी तोरकर वाढला होते दोघं. कोण तुकाराम महाराज याचा जर विचार करायचा म्हणलं ना बाबा, उगाच झोपतो त्याला आराम म्हणतात, मेलेला जीत होतो त्याला हे राम म्हणतात, हृदयाचे जाणतो त्याला आत्माराम म्हणतात, एक पत्नी व्रत राहतात त्यांना श्रीराम म्हणतात. दादांनो, देव ज्यांची पूजा करतात ना त्यांना जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. रामाचा त्याग म्हणजे तुकाराम महाराज, जनकाचा विदेहीपणा म्हणजे तुकाराम महाराज. आणि अशा तुकाराम महाराजांचा अभंग आज आपल्या सेवेसाठी घेतलेला आहे. सज्जनो, माझ्या प्रभूनं सृष्टी निर्माण करतानाच सृष्टी बरोबर अशा काही गोष्टी दिल्या, सृष्टी बरोबर अशा काही गोष्टी दिल्या, त्या उपकाराच्या बाजूत माझ्या संत मंडळीचं नाव त्यांनी टाकलेलं आहे. आणि म्हणून काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागवीत. अभंगाकडे यायचंय, तत्पूर्वी सर्वांना ज्ञात आहे, मौजे कुळधरण, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. शासनाने बदलले, आता आपल्याला बदलावं लागेल ना. आणि म्हणून समस्त ग्रामस्थ कुळधरण, तरुण मंडळ कुळधरण, सप्ताह पंच कमिटी कुळधरणकर आणि या गोड कार्यक्रमासाठी समस्त असे गुणीजन टाळकरी मंडळी, माऊलींची नावं माहिती नाहीत मला सांगा एकदा.
विजय महाराज, प्रकाश महाराज.
विजय महाराज आणि प्रकाश महाराज काकडे महाराज आहेत आणि समस्त ग्रामस्थ कुळधरणकर या ठिकाणी काकडे महाराज आहेत. माझ्या वडिलांप्रमाणे असणारे सगळे टाळकरी श्रोते, माझ्या माता भगिनी असत्या, पुरुष वर्ग असेल, सर्वांच्या समक्ष आपल्याला सेवा करायची. सुंदर असा.